दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश बघायला मिळत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ठराविक वेळेत घ्या, उर्वरित वादाचे मुद्दे टाळण्याचे कोर्टाने निर्देश दिलेले आहेत. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश बघायला मिळत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ठराविक वेळेत घ्या, उर्वरित वादाचे मुद्दे जे आहेत ते टाळण्याचे कोर्टाने निर्देश दिलेत. या क्षणाची मोठी बातमी समोर येते. सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश बघायला मिळत आहेत. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. प्रशांत, सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश बघायला मिळत आहेत, काय तपशील आहे?
महत्वाचं म्हणजे जर बघितलं महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहे याला आता लवकरात वेग येण्याची शक्यता आहे. चार आठवड्याच्या आत नोटिफिकेशन म्हणजे अधिसूचना जारी करायची आहे. देवही खास करून जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद या संदर्भातल्या सगळ्या निवडणुका या चार महिन्याच्या आत निवडणुका घेऊन त्याचे निकाल द्यायचे आहे. म्हणजे सप्टेंबरच्या पूर्वी निवडणुका घ्याव्या लागेल अशा प्रकारचा स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. महत्वाचं म्हणजे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा जो मुद्दा आहे तो गेल्या चार वर्षापासून प्रलंबित होता. आज सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात सुनावणी झाली आणि सुनावणीमध्ये हे स्पष्ट करण्यात आलंय की सप्टेंबरच्या आत निवडणुका घेऊन निकाल जाहीर करण्याच्या स्पष्ट सूचना आता सुप्रीम कोर्टाने दिल्या. याचा अर्थ असा होतो आता राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला निर्णय घ्यायचा आहे, निवडणुका केव्हा जाहीर करायच्या. आणि त्यांनी हे म्हटलंय की साधारणतः चार आठवड्याच्या आतमध्ये निवडणुकाच्या निवडणुकीच्या संदर्भात अधिसूचना जारी करावी. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं यामध्ये ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा होता त्या संदर्भातली सुनावणी सुप्रीम कोर्टात सुरू सुरू राहील. दोन हजार बावीस मध्ये ज्या ओबीसी निवडणूक आरक्षणाच्या आधारावरती निवडणुका झाल्या त्या त्याच आधारावरती या निवडणुका होतील असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि ज्या ज्यांना ज्या ज्या याचिकाकर्त्यांना ओबीसीच्या संदर्भात ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्या संदर्भातली सुनावणी सुप्रीम कोर्टात होत राहील असंही स्पष्ट करण्यात आलं. त्यामुळे हा एक मोठा विजय याचिकाकर्त्याचा मानता येईल, ज्यांनीही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात याचिका केल्या होत्या. याचा अर्थ असा घ्यावा की आता निश्चितपणे राज्य निवडणूक आयोगाला निवडणुका जाहीर कराव्या लागेल. गेल्या चार वर्षापासून ज्या प्रलंबित होत्या आणि महत्वाचा म्हणजे सोबतच जर बघितलं यामध्ये गेल्या चार वर्षामध्ये अनेक स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद असो, महानगरपालिका असो, इथे साधारणतः प्रशासक होते, ते आता प्रशासक राज्य लवकरच संपणार आहे.
निश्चित प्रशांत, कधीपर्यंत निवडणुका होऊ शकतात?
स्टुडिओ
एकंदरीतच बोलायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला असं म्हणता येईल यामुळे.
स्थानिक स्वराज्य संस्थांचा मार्ग मोकळा झाला आहे. आगामी एक महिन्यामध्ये नोटिफिकेशन काढायचं म्हणजे निवडणुका केव्हा घ्यायच्या या संदर्भात अधिसूचना काढण्याची स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. सोबतच हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की सप्टेंबरच्या पूर्वी संपूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम पूर्ण करावा आणि निकाल देखील जाहीर करावे. याचा अर्थ असा होतो की सप्टेंबरच्या पूर्वी साधारणतः जर बघितलं सप्टेंबरमध्ये आपल्याला नवीन ज्या नगर महानगरपालिका असेल, ज्या नगर परिषद असेल तिथे नवीन आपल्याला स्थानिक स्वराज्य प्रतिनिधी पाहायला मिळेल, महा महापौर पाहायला मिळेल, नगरसेवक पाहायला मिळेल आणि सोबतच जर बघितलं तर कोणाची तिथं सत्ता आहे हे देखील स्पष्ट होऊन जाईल. पण याचा अर्थ असा घ्यावा लागेल, दोन हजार बावीस मध्ये जे आरक्षण होतं त्याच ओबीसी आरक्षणाच्या आधारावरती या निवडणुका होणार असल्याचं स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे.
निश्चित, त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश बघायला मिळत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ठराविक वेळेत घ्या, उर्वरित वादाचे मुद्दे टाळण्याचे कोर्टाचे निर्देश बघायला मिळतात. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश बघायला मिळत आहेत. आपण पुन्हा एकदा जाऊया प्रशांत यांच्याकडे. प्रशांत, कशा प्रकारे नेमके कोणते कोणते निर्देश यामध्ये देण्यात आले?
यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे, एक तर चार आठवड्याच्या आतमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन म्हणजे अधिसूचना जारी करायची आहे. दुसरं जे नोटिफिकेशन आहे की सप्टेंबरच्या पूर्वी संपूर्ण निकाल जाहीर करायचा असं सुप्रीम कोर्टाने बजावलेलं आहे. या निवडणुका दोन हजार बावीसच्या पूर्वीच्या ओबीसी आरक्षणाच्या निकषानुसार होईल हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. नवीन जो बांधती आयोग आहे त्या आयोगाच्या वरती जे याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केल्या होत्या त्याला कोर्टात त्याच्या संदर्भात सुनावणी होत राहील आणि त्या संदर्भात निश्चितपणे कोर्ट निर्णय घेईल असे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगाने राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया प्रारंभ करावी असं देखील म्हटलेलं आहे आणि त्यामुळे आगामी एक आठ महिन्यामध्ये म्हणजे चार आठवड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात महानगरपालिकेच्या संदर्भात असो किंवा असं म्हणावं लागेल की खास करून नगर परिषद असो ज्यामध्ये साधारणतः जिथे प्रशासक आहे आणि सोबतच जे ज्यामध्ये माहिती मिळते की हे जे एक महिना असणार आहे, एक महिन्यामध्ये साधारणतः स्पष्ट करावं लागेल की कुठे कुठे निवडणुका घ्यायच्या आहे हे देखील कोर्टाला स्पष्ट करावं लागेल. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं याच्यामध्ये माहिती मिळते साधारणतः हे स्पष्ट आहे की साधारणतः जर बघितलं ओबीसी आरक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात बघितलं तर आज जी सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये हे अत्यंत महत्त्वाचं होतं. याचिकाकर्त्यांनी थेट मागणी केली की गेल्या चार वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहेत, त्यामुळे लवकरात लवकर निवडणुका घेण्यात याव्या. यामध्ये खास करून मुंबई महानगरपालिका.
निश्चित लवकरात लवकर निवडणुका घेण्यात याव्यात, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा जो मार्ग आहे तो आता मोकळा झाला असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.